राम राम हो मित्रमंडळी, राम राम. कसं काय आहे मग आज सकाळी सकाळी काय चर्चा चालू आहे? बरे आले हो शांताराम भाऊ, तुमचीच कमी होती आम्ही म्हणूनच राहिलो. शांताराम भाऊ कुठे गायब झाले? बरे आले तुम्ही, थोडासा महत्वाचाच विषय सुरू आहे. काय अडलं मायाच्या ना, तशी तर काही कोणी लवकर आठवण काढतच नाही. काय म्हणते पाणी पाऊस शांताराम भाऊ, कसं काय सुरू आहे? अरे झाकटपाळ्या, तुले आताचा पाऊस माहित नाही का कसा आहे? आता आताच्या पोरीसारखा आहे तो, त्याले बी पुणे न मुंबईच पाहिजे म्हणते, इकडे येत नाही म्हणते गावाच्या इकडे, तिकडेच बरसतो म्हणते आम्ही. <laughs> काय झालं हो शांताराम भाऊ, तुम्हाला बी झटकी राहिले का त्या पोरीसारखे? त्याले म्हणते नोकरीवालेच पाहिजे आणि आता तुम्ही बी दात काढून राहिले. आता नोकरीवाल्याचंच काय बापा, तुम्हाला माहित नाही का आता बायाला योजना आली तर त्याला बी भेटू ना पंधराशे पंधराशे. आता सरेच नोकरीवाले झाले, हे सऱ्या बाया नोकरीवाले झाल्या, फक्त प्रश्न आपलाच आहे आता भाऊ माणसाईचा. हो ना राजे हो, आता पहा बरं, त्या बायाले म्हणते एस टी अर्ध तिकीट, पोरींले म्हणते मोफत शिक्षण, तिथून नाही तर आता या बायाले म्हणते पंधराशे रुपये महिना. आता किती योजना आहे त्या बायासाठी, आणि आता या पोरायले काही शिका लागत नाही का काही? हा हे का सर बायाले शिक्षण हे ते सर घ्या लागते काय? सरकारचं काय समजून नाही राहिलं. हो ना राजा हो, पोरीले शिक्षण फुकट आहे, आता पोरी शिकले तर चांगलंच आहे, पण माय म्हणणं होतं नाही काही तर पोरांले बी काही ना काही सूट पाहिजेच ना बुवा. आता शिक्षणाचा खर्च किती वाढला, हा आता पोरांले बी काही ना काही तर योजना काढा लागत होती का नाही? आता भाऊ पोरणपोरी काही राहिले नाहीत, आता पोरीले बी पहिले कसं माय सर शिकवे स्वयंपाक पाणी हे ते, आता पोरायले बी शिकवा म्हणा, कारण कसं आहे पुढे चालून पोरी नोकरीवर लागले तर घरी स्वयंपाक पाणी लेकरं सांभाळायला बी कोण ना कोणी पाहिजेच ना. कोणतंही काम केलं तर सारखंच आहे. आता कसं आहे पोरीले आणि पोराले सारखं शिक्षण देणं आहे भाऊ आता घरात. बरोबर आहे ना भाऊ, तुमचं म्हणणं एकदम पटलं आपल्याले, कारण की कसं आहे या पोरायले बी स्वयंपाक पाणी आता शिकवाच लागेल काही ना काही, नाही तर आजकालचे पोरं माहीत नाही का तुम्हाला? हा त्याले लेकरं बिकरं झाल्यावर त्याले जर म्हटलं शाळेत नेऊन घाला लागते आणि ते रडले पडले तर तिथेच बसतील वाजवत, ते शाळेत नाही नेऊन घालतील त्याले, तसेच फिरू देतील पुऱ्या गावात. <laughs> शांताराम भाऊले लय झटकी येऊ राहिले भाऊ, यायले न्यास लागते, एक जागा आहे म्हणते नागपूरच्या ते दवाखान्यात खाली, यायले कराच लागते तिथे नेऊन भरती. काढणार आहे सरकार आता लाडका भाऊ योजना काढणार आहे ना, येणार आहे म्हणते ते, आता चालू आहे चर्चा. आता सरकार घेलच ना काही ना काही निर्णय, सगळ्या गोष्टीच्या सगळ्या लोकाले समान ठेवणं कामच आहे सरकारचं. अरे पण मी म्हणतो या सगळ्या योजनेचा लाभ बायालाच कसा काय भेटला, आपल्याला काऊन नाही भेटला? या बायाले कशा काय सगळ्या योजना भेटल्या, हा बी विचार करासारखा प्रश्न आहे ना. असं कोणती योजना आली की बायालेच काऊन? अरे बा ते महाराज नाहीत आले का? ते सांगत नाहीत का ते महाराज? ते म्हणतात सारे समस्या का हल एक लोटा जल. तेव्हापासून यायले बायाले देवलय पावला ना. आपलं कसं माणसाईचं आहे, आपण दुरूनच करतो नमस्कार देवाले. अरे हो ना बा, आपल्याला कसं आहे आलाचे तर केला महादेव, आपल्याला असंच करणं पडते ना, नाही तर मग कामधंदे काही करावं. आता सऱ्या बाया लागल्या योजनेच्या मागं, वावरातले कामधंदे तसेच आहेत ना भाऊ. आता तिकडे ध्यान द्याव का इकडे मंदिर येते यावं का काय करावं सांगा तुम्हीच, काय करावं आता?
ते पाय शांता मावशी येऊन राहिली का नाही मंदिरात पूजा कराले.
सरका ना बाजू ना, काय मंदा मंदात करू राहिले घरी दारी निरा मंदा मंदात असता. खरंच सांगा आता मी कशी जाऊ त्या मंदिरात? आणि बाकीच्या बी बाया आल्या तर कशा मंदिरात जातील? बसले त्या पायरीवर उभे राहिले, तिकडे बसा ना जराशे कोपऱ्यात आणि चालू द्या तुमचं काय चालू आहे, कोणत्या चर्चा चालू आहेत रामायण महाभारत तर.
काय म्हणतो शांते, ते रामायण महाभारत? अहो सर, रामायण महाभारत तुमच्या बायाच्यानंच घडलं ना, तुमच्या बायालेच आहे ना सर लागू. आता पाय ना, आरक्षण तुम्हाला लागू, ते रोजगार हमी तुम्हाला लागू, सर तुम्हालाच लागू आहे ना. तोच विषय चालू आहे आता इथे की आम्हाला काऊन नाही भेटलं योजना कोणती, तुम्हाला बायालेच काऊन भेटते कोणती बी योजना. बायाचं म्हणजे काय हो शांताराम भाऊ, आता बायाचेच दिवस आले ना, त्यांचंच राज्य येईल आहे. आता माहित नाही का तुम्हाला पोरीवाल्याचे किती भाव वाढेल आहेत? पोरीवाले म्हटलं चार चार हात उडू राहिले आता. आता कसं या बायाचं साम्राज्य आहे सर.
पा आता जरासा बायाले मानपान भेटला का नाही, एक योजना आली का नाही तर तुम्ही माणसं म्हणता की बायाचं साम्राज्य आलं. सांगा बरं, आज लोक सर्व काही पुरुषांसाठी होतं आणि पुरुषांनीच भेटलं, आम्ही बायांना कधी काही म्हटलं का? आणि आता तुम्ही एक योजना आली का नाही तर तुम्ही माणसं म्हणता की बायाचंच राज्य आलं, कसं काय बरं?
जाय तू शांता मावशी, पूजा कर तू मंदिरात, यायच्या काही नांदी लागू नको तू, कर तू पूजा करून ये. का रे पिंट्यान, का रे झाकड झुले, आज कोणता दिवस निघाला वा? आज तर तुम्ही मंदिरात दिसू राहिले दोघंच्या दोघं. का रे आज मटणाचं दुकान सोडून मंदिरात कसे काय आले रे तुम्ही? आज कोकण दिवस निघाला? अरे काका, मी म्हटलं मंदिरात जाऊन पूजा आरती करतो, काही उपवास धरतो पाच सोमवार, म्हटलं कसं आपल्याला बी देव पावला तर पावला. कसं आहे म्हटलं आपल्यासाठी बी एखादी ते लाडका भाऊ योजना येणार आहे म्हणते ना, त्याच्यासाठी आलो देवाजवळ प्रार्थना कराले. अरे पिंट्या, ते काल म्हणे नाही का टीव्हीवर लाडका भाऊ योजना येणार आहे, आता ते अंमलात येणारच आहे म्हणते ना, त्याच्यासाठी आपण प्रार्थना करू इथे. कसं आहे आपल्या भाग्यानं आली तर आली. अरे पिंट्या, ते जे नवीन योजना म्हणतं का नाही तू, लाडका भाऊ योजना येणार आहे, ते योजना नाही आहे येणार आहे, ते ते जुनीच योजना आहे. सुशिक्षित बेरोजगार म्हणून होती पहिले, ते शिकलेल्या लोकांले नावं नोंदून द्यावं लागत होते आणि त्यांचं ते शिक्षण मग कसं नोकरी भेटे लोक त्याले मग ते देत काही हजार पंधराशे रुपये महिन्याचे. तेच योजना आता नवीन रूपानं सरकार आणायचा विचार करू राहिला समोर. अरे आता आपल्या पुढे दिसू राहिला मले, आपण तर लेखाचा दिवस निघाला की टीव्हीच्या पुढे बसतो, बातम्याच्या पुढे. हा बातमीपत्र आलं की सर्वात पहिले वाचतो, गेले तर आपल्या पुढच्या बातम्या समजून राहिल्या म्हणजे हा हे झाकट पडायले नाही हेच कामं असते वाटते. हा याच्याच नांदी आहे, कोणती योजना आली आणि कोणती गेली तर. अरे बाया तर बाया, हे माणसंही निरा या योजनेच्याच नांदी लागले वाटते भाऊ. निरा हेच यायच्या गप्पां चर्चा चालू आहेत, कुठे बी भेटली की. यायच्या नांदी लागण्यात काही फायदा नाही भाऊ आपला. चल आपण दर्शन करून लवकर इथून निष्ठू, नाही तर हे आपल्याला इथं पागल करून सोडतील. अरे देवा, आमचं बी ऐक जरासं, निरा का या बायाचंच ऐकतो तू, कोणत्या बी योजना त्यांनाच देतं. एखादी तर योजना जे सरकार आता काढू राहिलं म्हणते नवीन, ते आता आम्हाला भेटू दे. राहिले हजार रुपये आम्हाला कमी बी भेटले तर चालतात, पण काही ना का होईना आमच्यासाठी एखादी तरी योजना निघू दे रे बापा देवा. अरे देवा, मला जर कोणत्या योजनेचे पैसे भेटले तर पहिले जे पैसे भेटतील त्याचे पुरे मी तुलेच पेळे वाईन आणि मी तुझे सोमवार बी धरीन. आणि या बाया एक गडवा पाणी आणते तर मी रोज भरणं भरून आणेल, पण आम्हाला बी पावा बरं एक डावसा.
भेटू दे रे देवा, एखादी तरी योजना भेटू दे आम्हाले. कोणती का असे ना, कोणती योजना चालते आम्हाले, पण एखादी तरी योजना भेटू दे आमच्या पोराईले. कमीत कमी आम्ही सांगू तरी, आम्ही म्हणू आम्ही बेरोजगार नाही, आम्हाला का नाही काही होईना तर सरकारी कोण भेटते तर काही ना काही एवढे तर सांगायला होईल. भेटू दे रे देवा एखादी योजना. मग मित्रमंडळी, कसा काय वाटला व्हिडिओ? आपले हे व्हिडिओ कॉमेडी व्हिडिओ म्हणून आहेत बरं, जे की तुम्हाला हसवतील म्हणून. जास्त काही मनाला लावून घेत नका जाऊ. आणि हां, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्कीच करायचा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं.